नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. सावळीची जणू सावली या मालिकेच्या पंधरा डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. आता अप्पूला सारंग जिजूशी बोलण्याची खूप इच्छा असते. दुसरीकडे सावलीनंतर आपल्या सांगितलं असतं की मी त्यांच्याकडे जाऊन कॉल करते, मग तू त्यांच्याशी बोल. आता इकडे अप्पू तर आपल्या सायली दीदीच्या कॉलची वाट बघत असतो. तेवढ्यात जयंती वहिनीला खूप हसू येत असते. जयंती वहिनीला वाटतं की आता काही सावली कॉल करणार नाही, कारण आता अप्पूला सुद्धा या सारंग जिजूशी बोलताच येणार नाही. त्यामुळे इकडे ती जयंती वहिनी खूप हसत असते. तर अप्पू या सर्वांसमोर जयंतीला बोलतो की वहिनी तुम्ही सुद्धा एवढं हसू नका बरं का, माझ्या सारंग जिजूने मला नक्कीच कॉल करून बोलणार आहेत आणि माझी सावली दीदी त्यांना कॉल लावून माझ्याशी बोलायला देणार आहे, असं अप्पू सर्वांसमोर जयंती वहिनीला बोलतो. पण आता अप्पूची ही वहिनी सर्व ऐकते, लगेच हसते आणि बोलते, हो का? त्यातच प्रेक्षकांना आता सावली ही एकदा सारंगच्या रूमकडे जाण्यासाठी निघालेली असते. ऐश्वर्या ही सावलीच्या किचनकडे येताना दिसते, म्हणजे सावली ही झोपण्याचं नाटक करत असते. आणि इकडे आता जेव्हा ऐश्वर्या रूममधून पुन्हा सारंगच्या रूमकडे येते आणि सावली सारंगच्या दरवाजावर थोडा टकटक असा आवाज ठोठावते. आता तर सारंग दरवाजा उघडतो, समोर तर सारंगला सावली दिसते. तर सारंग हा सावलीला बोलतो की काय सांगितलं होतं ते लक्षात आलं नाही का? तर आता सावली सारंगच्या खाली पायाजवळ बसते आणि हात जोडते आणि बोलते की प्लीज सर प्लीज, मी तुमच्या पाया पडते, परंतु माझा एक छोटासा भाऊ आहे, तो म्हणतो अप्पू जिजूंना बोलायचंय, मला सारंग जिजू बरोबर बोलायचंय आणि ते जर बोलले नाही तर मी औषधसुद्धा घेणार नाही. प्लीज सर, मी तुमच्या पाया पडते आणि रिक्वेस्ट करते की माझ्या लहान भावाशी बोला, तरच तो औषध घेईल आणि त्याची तब्येत बरी होईल. असं म्हणत सावली आता सारंगसोबत हात जोडते आणि सारंगसोबत रिक्वेस्ट करू लागते आणि सायलीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. तेवढ्यात आता ऐश्वर्या हे सर्व बघत असते. तर मित्रांनो, आता सारंग हा सावलीच्या भावाबरोबर फोनवर बोलणार का याची उत्सुकता तुम्हालाही असेल. हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील भाग आपल्याला सर्वात आधी पाहता येतील. तोपर्यंत पाहत राहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.